माझं नाव शेख हे नाही का तिथं एक नगरपालिका हॉस्पिटल आहे तिथं ते तर ते पहिलं झालेले नाही का घटना माझ्यासोबत महाराज झाली होती तेव्हा ते राजम राजा शेख आलता त्यांनी नाही का डायरेक्ट कॉलर पकडली माझी ते म्हणते की नाही का दीक्षेत बस मी त्याला म्हणलं नाही असं कसं बसणं ते म्हणते माझ्या भाईचे भाईच्या नावावर तक्रार देतो का माझ्या बाईच्या नावावर कंप्लेंट देतो का असं म्हणायला ते मी नाही ना का डायरेक्ट हात हातापाय केली मग तिकडनं मी निघून आलो मग माझे नाही का भाव त्या सोबत सांगलेलो तेव्हा ते बघून ना गेले नाही का ऑफिस आले तेव्हा आम्ही नव्हतो तेव्हा मग काय नाही आम्ही पोलीस स्टेशनवर गेलेलो मग तिथे नाही का कम्प्लेट दिली याची पण दिलेली त्याला पण सांगितलं पोलिसांना त्यांना पण आम्ही सांगितलेलं की पहिलं पण कंप्लेंट दिलेली आम्ही आणि आता पण कंप्लेन द्यायला गेलो तर एफ आय आर दर्ज करायचं होतं पण त्यांनी काय केलं एल सी दिली पाठवून दिलं मग ते काय ऍक्शन नाही घ्यायले ते पोरं पण आमच्या समोर फिरायला लागले दम दम द्यायला लागले असं करणार कसं करणार हे करणार ते करणार तुम्ही टी आय मॅडमला भेटा टीआय मॅडमला पण भेटलेलो किंवा मॅडम म्हणजे त्यांना बोलून गेले की असं असं ना नाहीतर कंप्लेंट द्या कम्प्लेंट दिल्यावर पण ते नाही का जे जे घेतात त्यांनी नाही का म्हणजे त्यांनी त्यांच्या मर्जीने केल्या मी आमच्याकडे मध्ये मध्ये जोड होती आम्ही तिकडे गेलो तिकडे गेल्यानंतर मला फोन आला की तुझ्या घर पोळायला लागले तिकडे म्हणून नाही का मी तिकडे पोहचण होते माझा माझा पण तिकडे थांबलेला होता आम्ही तिकडे तिकडे पोहोचलो पोळून सोडून गेलेत नाही का माहिती काढली की कोण कोण सोडलं तर राजा शेख इम्तियाज शेख कासिम शेख आणि ओम्या पाटल्या आधी दोन तीन केले होते त्यांना माहित नाही पण ते लोक आले आणि तोडून पूर्ण गेलेत नाही का म्हणजे आपल्या बालकाय का ते मित्र होता माझा तुम्हाला राहायचा माझ्यासोबत म्हणजे समज असताना त्यांना ते माझ्या ठेवून आले आणि तोडून गेले अभिषेक पोलीस स्टेशनला गेल तो त्यांनी म्हणजे माझी तक्रार घेतली आणि मला हे एन्टी देऊन पाठवलं आणि नंतर आता पण ते पोलीस तिकडे फिरायला लागले